You're watching Ahmednagar City Channel.
अहिल्यानगर शहर हादरले आहे. मध्यरात्री गांधी मैदानाजवळील शतकानुशतकं जुनी घोडेपीर दर्गा अज्ञात व्यक्तींनी जेसीबीच्या साहाय्याने पाडली. या घटनेमुळे शहरात प्रचंड संतापाची लाट उसळली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन कडेकोट बंदोबस्त उभारला आहे. तरीसुद्धा ही कारवाई नेमकी कोणी केली, या मागचा हेतू काय, या सर्वाचा तपास अद्याप सुरू असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अफवांवर विश्वास ठेवू नका, पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करत आहे. या घटनेचा निषेध नोंदवत आज अहिल्यानगर शहरातून मुस्लिम समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने मुस्लिम समाज सहभागी होत प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे.